नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आहे डॉक्टर व पेशंट यांच्यामधील मराठी व इंग्रजी संभाषण. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट आपल्याला लगेच दिसतील. चला तर सुरू करूया आजचा विषय. पेशंट म्हणतो, डॉक्टर साहेब, माझी तब्येत खूप खराब आहे, सतत थकवा आणि कमजोरी वाटत आहे. Patient said, Doctor, my health is really bad. I constantly feel tired and weak. काय म्हणतो patient? Doctor, my health is really bad. I constantly feel tired and weak. Doctor म्हणतात, बरं, तुम्हाला किती दिवसापासून असं वाटत आहे? Doctor said, Okay, how many days have you been feeling like this? काय म्हणतात doctor? Okay, how many days have you been feeling like this? Patient म्हणतो, गेल्या दोन आठवड्यापासून. Patient said, for the past two week. Patient said, for the past week. Doctor म्हणतात, तुम्ही अन्न वेळेवर घेताय का? झोप व्यवस्थित होते का? Doctor said, are you eating on time and is your sleep proper? Doctor काय म्हणताय? Are you eating on time and is your sleep proper? Patient म्हणताय, नाही, कामामुळे आणि तणावामुळे व्यवस्थित झोप होत नाही आणि जेवण उशिराने घेतो. Patient said, no, due to work and stress I cannot sleep properly and I eat late. काय म्हणतो patient? No, due to work and stress I cannot sleep properly and I eat late. Doctor म्हणतात, या कारणामुळे तुम्हाला कमजोरी आणि थकवा जाणवतो. तुम्ही काही बेसिक टेस्ट करून घ्या, मग ट्रीटमेंट ठरवू. Doctor said, that's why you are feeling weak and tired. You should do some basic test, then we will decide on the treatment. Patient म्हणता, ठीक आहे डॉक्टर, मी टेस्ट करेल. Patient said, okay doctor, I will do the test. काय म्हणतो? Okay doctor, I will do the test. Doctor म्हणतात, तसेच दिवसातून सात आठ तास झोप घ्या, हलके आणि पौष्टिक आहार घ्या आणि पुरेशी पाणी प्या. Doctor said, also sleep seven to eight hours a day, eat light and nutrition food and drink enough water. काय म्हणतो? Also sleep seven to eight hours a day, eat light and nutrition food and drink enough water. Patient म्हणतो, ठीक आहे, मी काळजी घेईल. Patient said, all right, I will take care. Doctor म्हणतात, तणाव कमी करण्यासाठी हलके व्यायाम किंवा योग करा. हे सगळे तुम्हाला तब्येतीसाठी खूप उपयुक्त आहे. Doctor said, do light exercise or yoga to reduce stress. There will be very helpful for your health. तर मित्रांनो, हा आपला एक छोटासा प्रयत्न होता. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.